नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण इयत्ता 6वी विषय इतिहास व नागरिकशास्त्र 11वा पाठ प्राचीन भारत आणि जगचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, ओळखा पाहू. त्यामधील पहिला आहे, रोमन बनावटीच्या वस्तू सापडलेली ठिकाणे. उत्तर, महाराष्ट्रातील कोल्हापूर व तामिळनाडूतील अरिकामेडू ही ठिकाणे. 2. कुशाण काळात भारतामध्ये एका नव्या कलाशैलीचा उदय झाला, ती शैली. उत्तर, गांधार शैली. 3. महावंश आणि दीपवंश या ग्रंथांची भाषा. उत्तर, पाली. 4. प्राचीन कालखंडात बौद्ध धर्माचा प्रसार झालेले देश. उत्तर, जपान, कोरिया, व्हिएतनाम, चीन, श्रीलंका, म्यानमार, थायलंड, इंडोनेशिया इत्यादी. प्रश्न 2. विचार करा व लिहा. 1. आग्नेय आशियावर भारतीय संस्कृतीचा ठसा उमटलेला दिसतो. उत्तर, आग्नेय आशियातील देशांमध्ये भारतीय वंशाच्या लोकांची छोटी छोटी राज्य इसवी सनाच्या पहिल्या शतकात उदयाला आली होती. या राज्यांमुळे भारतीय नृत्य, नाटके, अन्य कला, संस्कृती यांचा प्रभाव उत्तरोत्तर वाढत गेला. मंदिरांची निर्मिती झाली. अशा रीतीने आग्नेय आशियावर भारतीय संस्कृतीचा ठसा उमटलेला दिसतो. 2. चीनमध्ये बौद्ध धर्माच्या प्रसाराला चालना मिळाली. उत्तर, चिनी सम्राट मिंग याच्या आमंत्रणावरून धर्मरक्षक आणि कश्यप मातंग ही भारतीय बौद्ध भिक्खू चीनमध्ये गेले. तेथे त्यांनी अनेक भारतीय बौद्ध धर्माचे चिनी भाषेत रूपांतर केले. त्यामुळे चीन व भारत यांचे धार्मिक संबंध प्रस्थापित होऊन चीनमध्ये बौद्ध धर्माच्या प्रसाराला चालना मिळाली. प्रश्न 3. तुम्ही काय कराल? तुमच्या आवडत्या छंदाला चालना मिळाली तर तुम्ही काय कराल? उत्तर, मला चित्रे काढण्याचा छंद आहे. माझ्या या छंदाला माझ्या पालकांनी प्रोत्साहन दिले तर, मित्रांनी व शिक्षकांनी साथ दिली तर मी नवनवीन चित्रे काढून निसर्ग सौंदर्य पाहून ते प्रत्यक्षात चित्रात उतरवण्याचा प्रयत्न करीन. वेगवेगळ्या ठिकाणी असणाऱ्या स्पर्धांमध्ये भाग घेऊन माझे कौशल्य सगळ्यांना दाखवीन. चित्रकलेचे असणारे विविध कोर्स मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन. त्याद्वारे माझी चित्रकला सुधारेल. प्रश्न 4. चित्रवर्णन करा. आपल्या पाठातील अफगाणिस्तानमधील हड्डा येथील स्तूपावरच्या गांधार शैलीच्या शिल्पाचे निरीक्षण करून वर्गात चित्रवर्णन करा. उत्तर. गांधार कला शैलीत प्रामुख्याने बुद्धाच्या मूर्ती घडवल्या गेल्या. हे शिल्प दगडात कोरलेले असून यामध्ये गांधार कलेचे वैशिष्ट्य दिसून येते. बुद्धांचा चेहरा शांत असून त्यातून ज्ञानाची भावना व्यक्त होत आहे. मानवी आकृत्याचे चित्रण आणि अंगरखा यावरून या शिल्पात ग्रीक कलेचा प्रभाव दिसतो. शिल्पाच्या पायात फुलांचे चित्र असून शिल्प अधिक आकर्षक बनते. प्रश्न 5. अधिक माहिती मिळवा. 1. गांधार शिल्प. उत्तर. ग्रीकांच्या शिल्पकलेचा भारतीय शिल्पकलेवर प्रभाव पडून कुशाण काळात भारतामध्ये एका नव्या कलाशैलीचा उदय झाला. हा प्रभाव सिकंदराच्या भारतावरील स्वारीनंतर भारतीयांचा ग्रीकांशी संबंध आला तेव्हा झाला. या नव्या कलाशैलीला गांधार शैली असे म्हणतात. या कलाशैलीत प्रामुख्याने बुद्धांच्या मूर्ती घडवल्या गेल्या. या मूर्ती मुख्यतः अफगाणिस्तानातील गांधार या प्रदेशात सापडल्या, म्हणून या कलाशैलीत गांधार शैली असे म्हणतात. 2. रेशीम मार्ग. उत्तर. चीनमध्ये तयार होणाऱ्या रेशमी कापडाला भारतात मोठी मागणी होती. भारत आणि चीन यांच्यात प्राचीन काळापासून व्यापारी संबंध होते. भारतातील व्यापारी हे रेशीम पश्चिमेकडील देशांमध्ये पाठवत असत. हा व्यापार ज्या खुश्कीच्या मार्गाने होत असे त्या मार्गाला रेशीम मार्ग असे म्हटले जात असे. या मार्गाने चीनी बौद्ध भिक्खू फाहियान व युआन श्वांग भारतात आले.
प्रश्न 6. पाठात उल्लेख केलेले आग्नेय आशियातील देश जगाच्या नकाशा आराखड्यात दाखवा. समोर जगाचा नकाशा दिलेला आहे, त्यामध्ये आपल्याला आग्नेय आशिया शोधायचा आहे. या साईडला आहे आग्नेय आशिया, त्यामध्ये देश आहेत Myanmar, Thailand, Vietnam, Philippines, Malaysia, Indonesia. व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पाठावर आधारित टेस्टची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून ती सोडवा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.